काही मराठा बांधव आपल्या सोबत आहेत आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया कुठून सोलापूर बार्शी पुरफळे अक्षय बाळासाहेब खंडागळे आरक्षणासाठी आलो काल कधी जाणार तुम्ही गावा गावा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत जी आर पास होत नाही तो पर्यंत जाणार नाही सरकारच्या वतीनं श्री मनोताळाचे पाटील यांना काही जीआर मिळणार आहे तो जी आर मिळाल्यानंतर आपण घरी जाणार आहोत हो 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 तो नाही याचा अर्थ तुम्ही श्री मनोताला पाटी यांचं निर्माण तो मान्य केले हो यस अस यस अस शंभर टक्के कसे आरक्षणामुळे मला एक सांगा गुणरत्न नावाचे एक वकील आहे त्याच्याबद्दल काय विचारू नका मला त्याच्याबद्दल काय विचारू नका सुंदरत्न नको आपल्याकडे दुसरं बोलायचं कुंडली प्रमाणपत्र निघाले नाही निघाले निघेल मी काल भेटलो काही बांधव ज्यांचं कुंडी प्रमाणपत्र निघाले ते पण आलेले आहे त्याचा अर्थ अखंड मराठा समाज समाजाच्या पाठीशी आहे शंभर टक्के मी बरोबर आहे दोन दिवस झालं मीडिया दाखवतो की मराठा आंदोलनामुळे मुंबईतल्या लोकांना त्रास झाला तुम्ही असं काही केलंय काहीच कृत्य केलेलं नाहीये आणि जवळजवळ माझे नव्वद टक्के मुंबईतले आहेत मुंबईतल्या पोरांना कोणालाही विचारलं तरी ते बोलतात त्रास झालेला नाही कोणालाही त्रास झालेला नाही इव्हन मुंबईतले जवळजवळ साठ टक्के जेवढे काही पब्लिक असेल टॅक्सीवाले भैया लोक ते इथं स्वतः येऊन जेवण करून जात मला एक सांगा ज्या राज्यातले तुम्ही रहिवासी आहेत त्या राज्यातल्या राजधानी ना तुम्हाला यायला अडचण केली पण परप्रांतीय लोक लोंढ्याच्या लोंढे रोज येत आहे याबद्दल सरकारला काय सांगा सरकार लक्षात मुंबई आमचीच आहे आणि शंभर टक्के आमची शेवटपर्यंत आमचीच राहणार आहे मराठी माणसाचीच मुंबई राहणार आहे एक मराठा जे